नमस्कार सर, नाव काय सर आपलं?
नमस्कार. माझं नाव सतीश शिवाजी काळे,
अच्छा, कुठलं राहणं कुठं आहे?
राहणार अ, मालेगाव, नाशिक.
रा मालेगाव नाशिकचे तुम्ही राहणार आहेत.
हो.
ओके, ठीक आहे सर, हरकत नाही. तर सर आता कांद्यासाठी आज आपले प्रोडक्ट तुम्ही यूज करतायत, म्हणजे मागच्या वर्षीपासून तुम्ही आपले प्रोडक्ट यूज करतायत.
बरोबर. हो हो.
तर याच्या आधी तुम्ही रासायनिक शेती करायची, रासायनिक पूर्ण कांद्याची लागवड तुम्ही करायची, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्नात किती म्हणजे काय उत्पन्न काय व्हायचं?
बरोबर. उत्पन्न आम्हाला सरासरी ऐंशी ते नव्वद क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न व्हायचं.
ऐंशी नव्वद क्विंटलपर्यंत एकरी व्हायचं उत्पन्न.
हां.
ओके.
आणि आपले आता प्रोडक्ट वापरल्यानंतर अ, दीडशे ते एकशे साठपर्यंत उत्पन्न हे गेलेले आहे.
अच्छा, बापरे.
आणि मागच्या वर्षी खूपच कमी पाण्यात ते तेवढे उत्पन्न आपल्याला निघालेलं आहे.
हां, अच्छा अच्छा अच्छा. खूपच पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही घेतलाय.
हां.
ओके, हरकत नाही सर. तर रिझल्ट तुम्हाला कसा वाटला आपल्या प्रोडक्टचा मग?
रिझल्ट खूप चांगला आहे आणि प्रत्येक शेतक शेतकऱ्यांनी वापरावा असं माझी विनंती आहे.
हां, अच्छा, याच्यामध्ये तुम्ही काय काय प्रोडक्ट यूज केलेत मग आता?
याच्यात भूआस्त्र वापरलेलं आहे, ग्रो मॅजिक, त्याच्यानंतर ऑलिव्ह वापरलेलं आहे, एम I प्रे प्लस वापरलेलं आहे.
ऑलिफ वापरलं, यम. अच्छा अच्छा. आणि किती स्प्रे घेतलेत तुम्ही?
जास्तीत जास्त तीन स्प्रेमध्येच हे झालेलं आहे,
तीन स्प्रेमध्ये एवढं हे सर्व रिझल्ट तुम्हाला आला.
रिझल्ट आलेला आहे.
तर हरकत नाही सर. तर तुम्ही खुश आहात मग आता प्रोडक्टबद्दल?
हो हो, शंभर टक्के.
ओके, अच्छा, ओके सर, काय हरकत नाही. तर बघा मित्रांनो, आज जबरदस्त आज मालेगावमध्ये आज खूप जबरदस्त रिझल्ट इथं आला मित्रांनो सरांच्या माध्यमातून. तर आज सर ऑलरेडी रासायनिक शेती करायची, पण आज आपले प्रोडक्ट सर यूज करतायत, जवळपास मागच्या वर्षीपासून यूज करतायत. ज्या ठिकाणी जवळपास रासायनिकमध्ये प साठ ते सत्तर क्विंटल ज्या ज्या ठिकाणी कांदा व्हायचा मित्रांनो, त्या ठिकाणी आज दीडशे क्विंटलपर्यंत आज रिझल्ट जबरदस्त आपल्या प्रोडक्ट्स आलेला आहे. तर हरकत नाही सर, thank you. तर कंटिन्यू आज हे प्रोडक्ट तुम्ही लोकांना पण सांगू इच्छिता, तर लोकांना पण सांगणं चालू केलं तुम्ही?
हो, आता आपल्या आजूबाजूचे पण शेतकरी वापरतायत वापरतायत आता.
अच्छा, ते सर्व सर्व पण वापरतायत. ओके सर, धन्यवाद, thank you. Okay sir, thank you.